आजचा आपला प्रश्न आहे वर्गमूळ काढणे. आपल्याला प्रश्न दिलाय वर्गमुळात 1024 या संख्येचा आपल्याला काय काढायचं आहे? वर्गमूळ. पोलीस भरतीला पडणारा हमखास प्रश्न आहे. मग हा प्रश्न सोडवताना एक सगळ्यात महत्वाचा बेसिक आपल्याला माहित पाहिजे ते 1 ते 9 पर्यंतच्या संख्येची वर्गमूळ आणि वर्ग. बघा, 1चा वर्ग काय? एकच आहे. 2चा वर्ग काय? 4 आहे. 3चा वर्ग 9, 4चा वर्ग 16, 5चा वर्ग 25, 6चा वर्ग 36, 7चा वर्ग 49, 8चा वर्ग 64, 9चा वर्ग 81. हे काय ते तुम्हाला पुढे समजेल. आता दिलेल्या प्रश्नाचे आपल्याला काय करायचे तर दोन गट पाडायचे. शेवटच्या ज्या दोन संख्या आहेत याचा एक गट बनवायचा आहे, ज्याला आपण नाव देऊया बी, आणि त्याच्यानंतर ह्या ज्या दोन संख्या आहेत, कदाचित ह्या 3 देखील असू शकतात आणि 4 देखील असू शकतात, पण शेवटच्या दोन संख्या सोडून उरलेल्या संख्येचा आपल्याला एक गट बनवायचा आहे, ज्याला आपण नाव देऊया ए. मग आपण काय करूया, आधी एचं वर्गमूळ काढूया. तर 10चं वर्गमूळ तर काही निघणार नाही, मग आपल्याला काय करावं लागेल, 10च्या आधीची संख्या, आधीची संख्या काय आहे तर 9. 9चं वर्गमूळ काय असणार आहे 3, म्हणजे आपल्याला ए ची व्हॅल्यू काय आली 3. मग बघा, ह्या तीनाला जी लगतची संख्या त्रिकोणी संख्येप्रमाणे त्या लगतच्या संख्येने गुणायचंय, 3 चौक 12, ठीक आहे. आणि 12 नंतर जी आपली संख्या आहे ए ग्रुप मधली ती आहे 10. यांचं कंपॅरिझन करायचंय, तर आपली ही 10 ही संख्या काय आहे, लहान आहे. हे कंपॅरिझन काय आहे तुम्हाला पुढच्या ग्रुपमध्ये समजेल. आता आपल्याला पुढे काय करायचंय, बी ग्रुप मधला जो एकक स्थानचा संख्या आहे जी आहे 4, या 4चं वर्गमूळ बघायचंय. तर 4चं वर्गमूळ एकक स्थानी जर बघितलं तर दोनाचा वर्ग येतोय 4 आणि 8चा वर्ग येतोय 64, ज्याच्या एकक स्थानी 4 आहे. म्हणजे आपल्याकडे संख्या किती, 2 आणि 8, 4चं वर्गमूळ असेल. ठीक आहे. इथं कुठलीही संख्या आली तर बघा, 4 2 वेळा येतो, 9 2 वेळा येतो, 6 2 वेळा येतो आणि 1 देखील 2 वेळा येतो. फक्त 5च असा येतो, फक्त एकदा येणार आहे. बाकी सगळ्यात संख्या 2 येणार म्हणून आपल्याला ते कम्पेअर करावं लागणार आहे. ठीक आहे. आता बघा, लगतच्या संख्येने गुणल्यानंतर आपली ही संख्या ही छोटी आलेली आहे. मग जर ही संख्या छोटी असेल तर आपल्याला वर्गमूळ संख्या पण छोटी घ्यायची, म्हणजेच काय असणार आहे, बी बरोबर आपला असणार आहे 2. जर कदाचित 12 पेक्षा आपली संख्या 14 किंवा 16 असती तर आपण 8 घेतला असता, पण आपली संख्या 12 पेक्षा लहान असल्यामुळे आपण लहान 2 ही संख्या घेतली. म्हणजेच या प्रश्नाचं आपलं उत्तर काय असणार आहे, 32.